श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत धनुराशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कोणते महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, कशा जबाबदाऱ्या सांभाळायच्या आहेत, कुठल्या गोष्टीतलं नियोजन करायचं असेल तर त्यासाठीचा कालावधी कुठला, ही संपूर्ण माहिती समजून घेत आहोतच. त्याबरोबरच समजून घेणार आहोत शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग, वैवाहिक सौख्य या सगळ्या गोष्टीची माहिती इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. लग्नस्थानाचे अधिपती षष्ठातनं गोचर करतायत, त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की माझा आत्मविश्वास कुठेतरी कमी पडतोय, मला हे जमेल का, असं कुठेतरी तुमच्या विचार येतात आणि त्या माध्यमातून तुमचं मन खच्चीकरण होतं. आता यामध्ये परिवर्तन होऊ शकतं. याचं कारण म्हणजे तुमचे लग्नेश षष्ठातनं जरी गोचर करत असतील तरी सुद्धा ते शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत आणि शुक्रदेव आता उच्चीचे होत आहेत. शुक्रदेवांचं गोचर मिनेतनं होत आहे, अन्योन्य योग होतो, गुरुचा आणि शुक्राचा अन्योन्य योग होत आहे. त्यामुळे याचे सगळ्यात मोठे फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं, ते म्हणजे आत्मविश्वासामध्ये वाढ. आपल्या स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. स्वतःमध्ये आत्मविश्वास जागृत करून देण्यासाठी तुम्ही स्वतः तयार होणार आहात, स्वतःला मोटिवेट करणार आहात आणि त्या माध्यमातून तुमचं कार्य उत्तमरित्या तुम्ही पूर्ण करू शकणार आहात. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य आणि गुंतवणुकी पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावर आपण परिश्रम, पराक्रम आणि कीर्ती प्रसिद्धी पाहतो. या ठिकाणी शनी महाराज आहेत, कुंभ रास आहे. या ठिकाणी रवी बुधाचा बुधादित्य योग 12 फेब्रुवारीपासून होतोय. हा बुधादित्य योग तुम्हाला परिश्रम मोठ्या प्रमाणात घडवतील आणि त्याचबरोबर या बुधादित्य योगाचे अत्यंत शुभ परिणामकारक फळ मिळेल, ते म्हणजे स्वप्नपूर्ती. तुम्ही जे कार्य नियोजित केलेलं होतं किंवा एखाद्या कार्याबद्दल तुम्ही खूप दिवसापासून विचारात होता, तर ते कार्य तुम्ही तुमच्या मनासारखं पूर्ण करून देण्यासाठी, त्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करणार आहात, झटणार आहात आणि ते कार्य तुम्ही संपन्न करून दाखवणार आहात. म्हणजेच आत्मविश्वासामध्ये वाढ तुमची 12 फेब्रुवारीपासून प्रचंड होऊ शकते रवी महाराजांच्या कृपेने. याचबरोबर तुम्हाला मीडिया क्षेत्राशी रिलेटेड तुम्ही काम करता, तुम्ही युट्यूबर आहात किंवा तुम्ही न्यूज रिपोर्टर आहात, तर तुमच्या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते संधीचा काळ आहे. यामध्ये तुम्ही केलेलं कार्य नक्कीच नावलौकिक प्राप्त करून देणारं होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये प्रवासाचे योग, पर्यटनाचे योग सुद्धा घडून येणार आहेत. या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. भावंडांची साथ सोबत मिळेल, भावंडांच्या समवेत राहण्याचे शुभ संकेत या महिन्यात आहेत. वास्तुयोग आपण चतुर्थ स्थानावरनं पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. या ठिकाणी शुक्र महाराज येत आहेत, त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला तुमच्या आवडीची एखादी वास्तू किंवा वाहन खरेदी करण्याकडे कल देतील आणि तुमचं संकल्पित नियोजित अशी वास्तू आणि वाहन खरेदी होईल. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या दृष्टीने विचार केला तर पंचम स्थानाचे अधिपती मंगळदेव आहे, ज्यांचं गोचर केंद्रातनं सप्तमातनं होत आहे मिथुन राशीतून. मंगळदेव हे बुधदेवांच्या राशीतनं गोचर करतायत. याचबरोबर बुधासोबत मंगळाचा नवपंचम योग होतोय, त्यामुळे शिक्षणाची संधी उत्तम मिळेल.
शिक्षण जे तुम्ही पूर्ण कराल त्यातनं नावलौकिक प्राप्त करून द्याल. अर्थात तुम्ही शिक्षक वृंद असाल तर तुमच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधीचा कालावधी आहे तुमचा नावलौकिक प्राप्त करून घेण्यासाठी. याचबरोबर ज्यांचं मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे, IT क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे, तुमच्या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते उत्तम योग तुमच्यासाठी आहेत. मंगळदेव जेव्हा केंद्रातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला कॉन्फिडन्स लेवल तुमची वाढवतात आणि त्या माध्यमातून तुम्ही अभ्यासामध्ये एकाग्र मन करून अगदी आत्मविश्वासाने तो अभ्यास संपन्न करून घेऊ शकता, स्वतःमध्ये तो प्राप्त करून घेऊ शकता. याचबरोबर संततीचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल. थोडीशी काळजी चिंता गेल्या महिन्यात तुम्हाला होती संततीबाबत, ती आता संपुष्टात येईल आणि तुम्हाला तुमच्या संततीचं सौख्य भरभरून मिळणार. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर शुक्रदेवांची स्थिती या महिन्यात उत्तम आहे, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. पंचमेश तुमचे मंगळ आहेत, ते सप्तमात्न गोचर करतायत, त्यामुळे वैवाहिक जोडीदार असू देत किंवा तुमचा लव्ह पार्टनर असू दे यांच्यासोबत जुळवून घेताना अतिशय उत्तम योग या महिन्यात आहेत. राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. या ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे काही अंशी तुमचा ह्या संपूर्ण महिनाभराच्या कालावधीमध्ये वेट लॉस करण्याकडे जास्त कल राहू शकतो. ज्यावेळेस षष्ठ स्थानामध्ये गुरुदेव येतात त्यावेळेस ते आपलं वजन थोडंसं स्थूलता वाढवण्याकडे कल असतो. म्हणून बऱ्याच अंशी तुम्हाला फार दिवसापासून वाटत होतं की आता मेडिटेशन करावं, व्यायाम करावा, या सगळ्या गोष्टी तुम्ही आता पुन्हा सुरू करणार आहात आणि त्या माध्यमातून आरोग्य संपन्न करून घेऊ शकणार आहात. रोगाच्या संदर्भात विचार केला तर या महिन्यामध्ये अगदी किरकोळ प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी राहू शकतात. सप्तम स्थानाकडे जाऊया. सातव्या घरावरनं आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. या महिन्यात जोडीदाराचं सौख्य भरभरून मिळेल, साथसोबत मिळेल, त्यांच्यासोबत पर्यटनाची संधी मिळेल. अतिशय उत्तम योग आहेत. भागीदारी पार्टनर सोबत सुद्धा जुळवून घेताना तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम दाखवतो. याचबरोबर अष्टम स्थानाकडे जाऊयात. आठव्या घरावरून आपण अचानक लाभप्राप्ती पाहतो, संशोधक वृत्ती पाहतो. या ठिकाणी असणारी कर्क रास, यावर पंचमदृष्टी राहुदेवांची आहे. नक्कीच तुम्हाला एखाद्या कार्याबद्दलचा गूढ अभ्यास करायचा होता, गूढ अभ्यासक तुम्हाला व्हायचं होतं, निश्चित होऊ शकणार आहात. संशोधक वृत्ती तुमची जागृत करून देण्यासाठी या ठिकाणचे अधिपतींवरती असणारी राहुदेवांची दृष्टी अतिशय शुभ म्हणता येईल. याबरोबरच अष्टमावर जेव्हा राहुदेवांची दृष्टी असते तेव्हा अचानक घटना बदलवतात आणि तुमच्या जीवनामध्ये एखादा चांगला प्रसंग सुद्धा निर्माण करून देतात. म्हणजेच हा महिना त्यासाठी सुद्धा उत्तमच म्हणता येईल. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरनं आपण नोकरीचे शुभ संकेत पाहतो किंवा आपल्या जीवनामध्ये स्वप्नपूर्ती होईल का हे सुद्धा आपण या स्थानावरनं पाहतो, आध्यात्मिक प्रगती पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला या ठिकाणी रविदेवांची रास आहे. रविदेवांचं गोचर धनुस्थानातनं होत आहे. रविदेव 12 फेब्रुवारीपासनं तृतीय स्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. जेव्हा ते तृतीयात येतील तेव्हा विशेष फळ देतील. म्हणजेच 12 फेब्रुवारी नंतर तुम्हाला नोकरीचे शुभ संकेत आणतील, परिवर्तन घडवतील. ज्यांना नोकरी बदलायची आहे, खूप दिवसापासून एका ठिकाणी काम करत होतो, काही अंशी मतभेद क्लेशेस सुरू झाले होते आणि आता या ठिकाणचा जॉब परिवर्तित करायचा आहे, अशा वर्गांसाठी सांगू इच्छिते नक्कीच तुम्ही या महिन्यात प्रयत्न करा, तुम्हाला यश येऊ शकतं. याबरोबरच तुम्हाला नवीन नोकरीची संधी तसेच प्रमोशनचे चान्स सुद्धा आहेत. आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीने विचार केला तर रवी महाराज तुम्हाला नक्कीच परमार्थिक प्रगतीकडे घेऊन जातील. आध्यात्मिक उपासना सुद्धा तुमच्याकडनं करून घेतील. याबरोबर दशमस्थानाकडे जाऊया. दहावं घर आपल्याला काय दर्शवतं? उद्योग व्यवसाय. ज्यांचे प्लास्टिक संदर्भातील उद्योग व्यवसाय आहेत, केमिकल संदर्भातील व्यवसाय आहे, अशा वर्गांना सांगू इच्छिते तुम्हाला मोठ्या व्यवसायाच्या उलाढाली या महिन्यात होणार आहेत. व्यवसाय वृद्धिंगत होणार आहे. कागद, कापड, गोड पदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना सुद्धा सांगू इच्छितो तुम्हाला व्यवसायामध्ये मोठी तेजी प्राप्त होणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी तुमच्या दशमस्थानावर येते, त्यामुळे दशमस्थान ऊर्जान्वित होणार आहे. तुमचा हॉटेल व्यवसाय असेल किंवा गोड खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, तो व्यवसाय नक्कीच वृद्धिंगत होणार आहे. यासोबत जागा खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्गाला सुद्धा सांगू इच्छिते, बुधदेव शनिदेवांच्या राशीतनं गोचर करतायत, निश्चित तुम्हाला खरेदी विक्रीचे उत्तम योग आणतील आणि त्यामधनं लाभ प्राप्त करून देतील. शुक्र देवतेची रास, शुक्राची स्थिती अतिशय उत्तम आहे, त्यामुळे लाभयोग तुम्हाला या महिन्यात भरभरून आहे. खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही काम करणार आहात आणि त्यातनं मोठ्या स्वरूपातील लाभ प्राप्त करून घेणार आहात. याचबरोबर व्ययस्थानाकडे जाऊयात. 12व्या घरामध्ये असणारी वृश्चिक रास, मंगळदेवतेचं गोचर सप्तमातनं होत आहे, त्यामुळे जोडीदाराच्या सानिध्यात राहण्याचे योग उत्तम आहेत, पर्यटनाचे योग उत्तम आहेत आणि पर्यटनातनं तुम्हाला थोडाफार अंशी खर्च होऊ शकतो किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांसाठी खर्च करण्याचे योग या महिन्यात आहेत. अर्थात हा खर्च सकारात्मक असेल, आनंद देणारा असेल, तुम्हाला स्वतःला आनंद मिळणारा असेल, त्यामुळे तुम्ही निश्चित तो करणार आहात आणि आनंद प्राप्त करून घेणार आहात. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे योग कसे आहेत? विवाह योग आपण पाहताना सप्तम स्थानावरनं पाहतो, पण ते जन्मलग्न कुंडलीनुसार, तुमच्या राशी कुंडलीनुसार विवाहाचे सौख्य कसे आहे हे आपण पाहू शकतो आणि त्याचबरोबर तुम्हाला गुरुदेवतेचं बळ आहे का हे पाहू शकतो. नक्कीच तुम्हाला सहावा गुरु सुरू आहे, त्यामुळे विवाहाच्या कार्यामध्ये अनंत अडचणी येत आहेत, पाहण्यामध्ये किंवा स्थळ जुळवण्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येत आहेत, त्यामुळे तुम्ही काही अंशी तुमचं मन नाराज होत आहे. तुम्हाला सगळ्या वर्गाला सांगू इच्छिते, दत्त महाराजांची उपासना करा आणि विवाहाच्यासाठी प्रयत्न सुरू करा, निश्चित तुम्हाला विवाहाचं कार्य संपन्न झालेलं दिसून येईल. तर आज आपण समजून घेतलं की 12 घरांवरनं कसे योग आहेत, कसे शुभ परिणामकारक योग आहेत, ज्यांना मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, महत्त्वपूर्ण कार्य करायचे, डिसिजन घ्यायचे, अशा वर्गांना सांगू इच्छिते 12 फेब्रुवारी नंतर तुम्हाला संपूर्ण महिना उत्तम आहे महत्त्वपूर्ण कार्यांना मार्गी लावण्यासाठी. याचबरोबर मोठ्या खाणी खरेदी करायची आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला या महिन्याच्या 12 तारखेनंतरचा कालावधी उत्तम दर्शवतो. आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड द्यायची आहे. राहूयुक्त शुक्र विषयोग निर्माण करून देतो आणि हा चतुर्थात्म होतोय, त्यामुळे मातृसौख्या बाबतीमध्ये किंवा वाहन वास्तूच्या सौख्या बाबतीमध्ये अडचणी येऊ नयेत म्हणून या संपूर्ण महिनाभर तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे आणि गणपती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे.
हे दोन उपासना सुरू ठेवल्या तर नक्कीच हा महिना तुम्हाला आनंददायी, उत्साही आणि ऐश्वर प्राप्त करून देणारा ठरणार आहे. तर आज आपण समजून घेतलं धनुराशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.